नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या धार्मिक माहिती चॅनेलवर. आज आपण जाणून घेणार आहोत कामिका एकादशीचे महत्त्व, व्रतविधी आणि यामागील पौराणिक कथा. जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशाच भक्तिमय व्हिडिओज तुम्हाला वेळेवर मिळत राहतील. कामिका एकादशीचे महत्त्व. हिंदू धर्मात एकादशीचे विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील कामिका एकादशी ही पुण्यदायी मानली जाते. या दिवशी व्रत केल्याने पापांचे नाश होतो आणि विष्णू कृपा प्राप्त होते. हे व्रत विशेषतः भक्ती, क्षमा आणि शांती मिळवण्यासाठी केले जाते. कामिका म्हणजे इच्छा. या एकादशीचे व्रत केल्याने भक्ताच्या मनातील शुभ इच्छांची पूर्ती होते असे मानले जाते. व्रत विधी. या दिवशी लवकर उठून स्नान करावे, घर स्वच्छ करून विष्णू भगवानाची पूजा करावी, तुलसीचे पान अर्पण करून विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. जर संध्याकाळी तुळशीसमोर दीप लावून हरिपाठ केला तर त्या व्यक्तीस विशेष पुण्य लाभते. रात्री जागरण करून विष्णू नामस्मरण करावे. दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला योग्य व्यक्तीस अन्नदान करून व्रताची समाप्ती केली जाते. पौराणिक कथा. पद्मपुराणात सांगितले आहे की एकदा भगवान श्रीकृष्णाने युधिष्ठिराला या व्रताचे महत्त्व सांगितले. एका गावात एक शिवभक्त राहायचा. एकदा त्याने एका ब्राह्मणाचा अपमान केला. त्याला त्याचे फार दुःख झाले. तेव्हा एका ऋषींनी त्याला कामिका एकादशीचे व्रत सांगितले. त्याने श्रद्धेने व्रत केले आणि त्याचे सर्व पाप नष्ट झाले. त्याला मोक्षप्राप्ती झाली. उपसंहार. कामिका एकादशी हे व्रत केवळ पापमुक्तीसाठी नव्हे तर अंतःकरणाची शुद्धी आणि मन शांती मिळवण्यासाठी देखील आहे. आपण सर्वांनी श्रद्धेने या व्रताचे पालन करावे आणि भगवान विष्णूच्या चरणी आपली भक्ती अर्पण करावी. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये जय विष्णू लिहायला विसरू नका. अशाच भक्तिपूर्ण माहितीकरिता चॅनेलला सबस्क्राईब करा. पुनश्च भेटूच, तोपर्यंत हरिनामाचा गजर करत राहा. जय श्री विष्णू, जय एकादशी.